हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात मागच्या महिन्यात झाली होती आणि आता मार्गशीर्ष जो आपला महिना आहे तो संपणार आहे. शेवटचा गुरुवार आहे पुढच्या गुरुवारी. तर त्याच्या आधी आपला येणार आहे एक मंगळवार. तर या मंगळवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीदेवींची कृपा असण्यासाठी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची सेवा करायची आहे, ती म्हणजे पिवळ्या कवड्यांची सेवा. मार्गशीर्ष महिन्याचा जो आता येता जो मंगळवार आहे तो शेवटचा मंगळवार आहे, त्याच्यामुळे ही जी सेवा आहे मार्गशीर्ष महिन्यात करायची आपल्याला ह्याच मंगळवारी करता येणार आहे. त्याच्यामुळे पुढच्याच वर्षी आपल्याला ही सेवा करता येईल. त्याच्यामुळे ही सेवा कुणीही टाळू नका आणि व्हिडिओच्या माहितीसाठी किंवा सेवा कशी करायची याच्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट, पिवळ्या कवड्यांवरती सेवा करण्यासाठी आपल्याला पिवळ्या कवड्यांची स्थापना देवघरात करणं गरजेचं आहे. पिवळ्या कवड्यांवर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर पिवळ्या कवड्या तुम्हाला केंद्रात मिळतील. अशा प्रकारचं एक पॅकेट असतं लक्ष्मीकारक कवड्यांचं, तर हे तुम्ही घ्या. याच्यात 7 कवड्या असतात, त्याचबरोबरीने हळदसुद्धा असते आणि एक पिवळं वस्त्र, असा पूर्ण एक सेट तुम्हाला मिळतो. जर तुमचं केंद्रात जाणं जमलं नसेल किंवा केंद्रात मिळाल्या नाहीत तर तुम्ही बाहेर कुठल्याही दुकानावरून अशा प्रकारच्या 7 कवड्या घेऊ शकता. तर पिवळी कवडी आणि पांढरी कवडी या दोन वेगळ्या वेगळ्या कवड्या असतात. तर या सेवेसाठी तुम्ही आवर्जून पिवळ्या कवड्या घ्या. तर हा व्हिडिओ जेव्हा आपल्या येईल तेव्हा जर तुम्हाला शॉर्ट नोटीसवरती जर पिवळ्या कवड्या अवेलेबल झाल्या नाहीत तर तुम्ही तात्पुरत्या पांढऱ्या कवड्या घ्या आणि पांढऱ्या कवड्यांना हळदीने पिवळं करून घ्या, जेणेकरून त्या पिवळ्या होतील. आणि मग त्याच्यानंतर पिवळ्या कवड्या मिळाल्यानंतर त्या कवड्या विसर्जन करून परत दुसऱ्या कवड्यांची स्थापना करू शकता. पण जर शक्यतो तुम्हाला मिळाल्या तर पिवळ्या कवड्या घ्या. आता मी यांना हळद लावून देवघरात ठेवलं होतं म्हणून तुम्हाला या पिवळ्या दिसत असतील, पण याच्या आधी जो मी पिवळ्या कवड्यांचा एक व्हिडिओ केला आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन देईल. संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये आहे, कवड्या कुठून घ्यायच्या, किती रुपयाला मिळतात आणि दिसायला कशा असतात, हे सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये कळेल. तर आता आपण सेवेबद्दलच बोलूया मग. तर पिवळ्या कवड्यांची स्थापना देवघरात केल्यानंतर असं तांदूळाच्या डिशमध्ये आपल्याला त्यांना भरून ठेवायच्या असतात. तर तुम्ही स्थापना आधी करून घ्या किंवा जर तुम्ही आतापर्यंत स्थापनाच केलेली नसेल तर येत्या मंगळवारी तुम्ही कवड्यांची स्थापना जरूर करावी, कारण ह्या खूप फलदायी आहेत. या कवड्यांची स्थापना जर आपण आपल्या घरात केली तर लक्ष्मी मातांचा वास हा अखंड आपल्यात असतो आणि या सेवेचं रिझल्ट जे आहे, फळ जे आहे ते तुम्हाला अगदी त्वरित दिसेल. इतकी फलदायी ही सेवा आहे. तर कुठल्याही प्रकारे व्हिडिओ स्किप करू नका. तर आता आपण बघूया ही सेवा कशी करायची. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे कवळ्या असतील, स्थापना केलेली असेल तर तुम्ही डायरेक्ट सेवेला सुरुवात करू शकता, किंवा जर स्थापना केलेली नसेल तर तुम्ही आधी स्थापना करून घ्या आणि मग त्याच्यानंतर सेवा करा.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी सेवा आहे ती आपल्याला संध्याकाळच्या वेळेला करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की संध्याकाळची जी वेळ असते ही आपली लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते आणि लक्ष्मी जेव्हा आपल्याला घरी आलेल्या असतात तेव्हाच आपल्याला त्यांना आपल्या घरात विराजमान करायचं असतं. तर पूर्वीपार आपली अशी पद्धत आहे किंवा अशी मान्यता आहे की संध्याकाळची जी वेळ आहे ती लक्ष्मी माता घरी येण्याची वेळ असते. तर त्या संध्याकाळच्या वेळेला आपल्याला ही सेवा करायची आहे. आपली जी रोजची नियमित देवपूजा असते ती आवरून घ्यायची आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पूर्वेला तोंड करून आपल्याला बसायचं आहे. देवघरासमोर बसत असाल तर देवघर हे आपलं पूर्व पश्चिमच असतं. देवघरासमोर बसून जरी केला तरी चालेल किंवा पूर्व पश्चिम तुम्ही सूर्यास्तानंतर सेवा करा. तर बसण्याचं आसन जे आहे ते स्वच्छ असावं, अगदी शुचिर्भूत होऊन स्वच्छ आसनावरती आपल्याला बसायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या कवड्या आहेत त्या आपल्याला हातात घ्यायच्या आहेत. आसनावरती बसायचं. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला हा फक्त एकच ग्रंथ लागणार आहे, नित्यसेवेचा ग्रंथ. त्याच्या पलीकडे तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही पुस्तकाची आवश्यकता पडणार नाही. तर तुम्हाला ह्या ज्या कवड्या आहेत देवघरात जशा पद्धतीने ठेवल्या असतील तर एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या किंवा जर सकाळी तुमची देवपूजा झाली म्हणजे देव तुम्ही धुतलेले असतील तर नाही धुतल्या तरी चालेल. तर अशा प्रकारे उजव्या हातात, हा माझा डावा हात आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला हा डावा दिसत असेल पण हा माझा उजवा हात आहे. तर उजव्या हातात अशा प्रकारे तुम्हाला कवड्या घ्यायच्या आहेत किंवा डिश नाही घेतली तर डायरेक्ट तुम्ही मुठीत घेऊ शकता आणि मूठ अशी अशा प्रकारे बंद करायची. तर अशा प्रकारे मुठीत घेऊन आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा करताना कुठले मंत्र बोलायचे ते मी तुम्हाला आता सांगते. तर ही सेवा शक्य होईल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेलाच करावी असं तरी मी सांगेल, पण जर तुमचं मंगळवारी संध्याकाळी जमणार नसेल तर सकाळी जरी तुम्ही ही सेवा करून घेतली तरी चालेल. तर सेवा करताना सगळ्यात आधी एकदा आपण सेवेचं आपलं जे रुटीन आहे स्वामीस्तवन एकदा म्हणायचं, एकदा गणपती अथर्वशीर्ष, त्याच्यानंतर 16 वेळा श्रीसूक्त आपल्याला म्हणायचं आहे. एक वेळा नाही, दोन वेळा नाही, पूर्ण 16 वेळा च आपल्याला म्हणायचं आहे. सेवेत कुठल्याही प्रकारची कंजूसी करू नका. तर 16 वेळा म्हणताना तर 16 वेळा आधी आपल्याला 16 आवर्तनं करून घ्यायची आहे आणि फलश्रुती जी आहे ती 16व्या वेळानंतर म्हणजे शेवटच्या आवर्तनाला आपल्याला एकदा फलश्रुती म्हणायची. तर 16 वेळा श्रीसूक्त आणि शेवटच्या वेळा फलश्रुती वाचून झाल्यानंतर आपल्याला शेवटी विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र या दोघंही मंत्रांचा 16-16 वेळा जाप करायचा आहे. तर विष्णू गायत्री मंत्र आपल्या नित्यसेवेच्या मंत्र विभागात दिलेला आहे. ओम नारायणाय विद्मही वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच्या विद्मही विष्णू पत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर या दोघंही मंत्रांचा 16-16 वेळा जाप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर मुठीत किंवा हातात धरलेल्या ज्या आपल्या कवड्या असतील तर त्या मनोभावे लक्ष्मीदेवींना प्रार्थना करून महाराजांचरणी सेवा रुजू करून त्या आपल्याला आपण परत पायरीवरती ज्या जागी आपली कवड्यांची स्थापना होती तिथे परत ठेवून द्यायची आहे.
आणि त्याच्यानंतर मुजरा करून घ्यायचा आहे. तर अगदी अशी साधी सेवा आहे. परत एकदा सांगते, एकदा स्वामी स्तवन, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, 16 वेळा श्री सुक्त फलश्रुती शेवटच्या आवर्तनाला, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र आणि 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र. अगदी अशी छोटीशी सेवा आहे, त्याच्यामुळे सेवा चुकवू नका. मंगळवारी आणि शुक्रवार हे लक्ष्मी देवींचे वार असतात आणि मार्गशीर्ष महिन्याचा हा येणारा आपला शेवटचा मंगळवार आहे. पुढच्या वर्षीच मार्गशीर्ष महिन्याचे मंगळवार आणि शुक्रवार येतील, त्यामुळे शेवटच्या मंगळवारी ही सेवा चुकवू नका. ही सेवा खूप फलदायी आहेत आणि खूप जणांना याचे अनुभवसुद्धा आलेले आहेत. जेव्हा मी आधी व्हिडिओ टाकला होता पिवळ्या कवड्यांचा, तेव्हा मला बऱ्याच जणांचे मेसेज आले होते की ताई आम्हाला या सेवेतून खूप फळ दिसलेलं आहे आणि आम्हाला अनुभवसुद्धा आलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही सेवा चुकवू नका आणि आतापर्यंत स्थापना केलेली नसेल तर मंगळवारी आधी सकाळी स्थापना करून घ्या आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी ही सेवा करा किंवा संध्याकाळीच स्थापना करून मग ही सेवा केली तरी चालेल, पण ही सेवा कुणीही चुकवू नका, अतिशय फलदायी आहे. आणि परत या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, तुमच्या अजूनही मित्रपरिवारांना, नातेवाईकांना तुम्ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या सेवेची माहिती कळेल. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे काही आपले नवीन व्हिडिओ असतील त्याची माहिती तुम्हाला मिळेल. तर आपण परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.